कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, तर स्वाध्याय क्रमांक 15.3 जो वर्तुळाशी संबंधित आहे आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी पेपर 1 मधील गणितमधील हा महत्त्वाचा घटक आहे, तर तो आज आपण सोडवून घेत आहोत. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या आधी एक सांगू इच्छितो की काही मित्रांच्या आपल्या कमेंट्स आल्या होत्या की सर हे लवकरात लवकर व्हिडिओ लेक्चर करा, 15, 16, 17, 18 जे काही टॉपिक आहेत ते लवकर संपवा. तर इथून पुढे आपण डेली हे व्हिडिओ टाकत जाऊ. काही कारणास्तव मला 2 दिवस व्हिडिओ अपलोड करता आला नाही, तर इथून पुढे आपण कंटिन्युटी ठेवू आणि लवकरात लवकर आपण सिलेबस कंप्लीट करू. ठीक आहे. आणि व्हिडिओ लाईक करत जावा, व्हिडिओमध्ये चांगले चांगले कमेंट्स टाकत जावा. तर व्हिडिओ चालू करूया आपण. तर बघा, एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप 135 डिग्री आहे, तर त्या कोनाच्या संगत विशाल कोनाचे माप विचारले. कोणतं विचारले? संगत विशाल कोनाचे. तर कसं असतं, तर चला बघूया. बघा, असा हा आपला वर्तुळ आहे, ठीक आहे, आणि त्याचा केंद्रीय कोन दिलेला आहे. असा आपण हा केंद्रीय कोन पकडूया. हा केंद्रीय कोन तो किती? 135 डिग्री. आणि आपल्याला हा विचारलाय, हा संगत विशाल कोनाचे, म्हणजे पूर्ण बेरीज किती असते? 360. 360 मधून 135 कमी करा, किती येईल उत्तर? 225. उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू. पुढील प्रश्नासाठी हे साफ करून घेऊया, म्हणजे पुढील प्रश्न व्यवस्थित समजेल. तर बघा, प्रश्न क्रमांक 2 काय म्हणतोय. प्रश्न क्रमांक 2 मध्ये काय म्हणलंय, कंस BXC, म्हणजे हा कंस BX आणि BX आणि C, म्हणजे इथून हा कंस आणि हा कंस कसे आहेत? एकरूप आहेत. म्हणजे ह्यातून आपल्याला काय आयडिया येते की हा अर्धवर्तुळ आहे. बी आणि सी ने काय होतोय की अर्धवर्तुळ तयार होतोय. आणि आपल्याला काय विचारलंय, BAC चं माप, हे माप. मग अर्धवर्तुळात जो आंतरलिखित कोन असतो त्याचं माप किती असतं? प्रत्येक वेळेस त्याचं माप असतं 90 डिग्री. ऑप्शन 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. आता चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे. आता चक्रीय चौकोनाचा गुणधर्म काय असतो की समोरच्या ज्या बाजू असतात त्यांची बेरीज किती असते? 180 डिग्री. म्हणजे हा 85 आहे, तर हा किती येईल?
180तून 85 गेले म्हणजे तो 95 असेल, कारण की 95 आणि 85ची बेरीज 180 असते. हा पूर्ण किती आला? 95. आता हा 75 म्हणल्यावर हा किती येईल? हा येईल 105, कारण की ह्या दोन्हीची बेरीज किती असते? 180 असते, म्हणून ते किती येईल? 105. मग आपल्याला काय दिलंय? अँगल ABC, angle ABC व अँगल DCBचे दुभाजक परस्परांना ओ बिंदू छेदतात. आता ABC म्हणजे हा आणि हा हे काय आहेत तर कोन दुभाजक आहेत, म्हणजे हा किती आहे हो? हा 95च्या निम्मा आहे, कारण की त्याने कोन दुभाजक आहे आणि हा 105च्या निम्मा आहे. मग 105 आणि 95 ह्यांची बेरीज किती आली बघा, 200. 200च्या निम्म म्हणजे हे 100. म्हणजे लक्षात घ्या की हा कोन आणि हा कोन ह्यांची बेरीज किती आली ह्या दोन्हीची मिळून, ह्या दोन्हीची बेरीज आली 100. आणि आपल्याला हा विचारलाय. मग आता त्रिकोण आहे, त्रिकोणामधील समजा हा आपण बी डॅश आणि सी डॅश म्हणला तर बी डॅश आणि सी डॅशची बेरीज किती आली? 100 आली. तर ह्याची बेरीज किती येईल? 80 येईल, कारण की तिन्हीची बेरीज किती असते? 180. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू. सोबतच्या आकृतीत ओ वर्तुळ केंद्र आहे, QPT विचारलाय. आता आपल्याला कोणता विचारलाय? QPT हा अँगल विचारलेला आहे. ठीक आहे, तर बघा आपण तो शोधूया. आता हे किती दिले? 110. हे 110 दिले, केंद्रीय कोन 110 दिलाय, म्हणजे RQ किती आहे? हा पण 110 आहे. मग ह्याच्या आंतरलिखित कोन कोणता आहे बघा, हा आहे. हा पण किती येईल? 110च्या निम्मा येईल, 55. हा 55 आला म्हणजे हे दोन कसे आले? रेषीय जोडीतील कोन. आता बाकीचे पुस्तक म्हणजे तुम्हाला समजेल. बघा ही रेष आहे, हा किती आहे? 55. तर हा किती येईल? 180 वजा 55, 180 वजा 55, येथे आलं 5, 125. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. सोबतच्या आकृतीत ओ वर्तुळ केंद्र असून OBC किती दिलाय? 35. हा 35 आहे, हा 35 आहे. मग हा जो त्रिकोण आहे ह्या त्रिकोणाचं माप किती येईल? 35 आणि 35 70, म्हणजे हा किती आला? 110 डिग्री, कारण की तिन्हीची बेरीज किती असते? 180. तर आपल्याला काय म्हणलंय? BAC. बघा AC हा कोन विचारलाय. 110च्या हा किती असतो? निम्मा असतो. 110च्या निम्मा किती येईल? 55. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. सोबतच्या आकृतीनुसार पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? आता बघा, कंस AXB व कंस CYD एकरूप आहेत. तर आपल्याला काय म्हणलंय, कंस AXB, हा कंस AXB आणि CYD. आता बघा, हे माप AXB पेक्षा कसं आहे, CYDचं जास्त आहे. आणि आपल्याला काय विचारलंय, असत्य विधान, म्हणजे पहिलंच विधान असत्य आलं, कारण की AXBचं माप बघा आणि CYDचं, तर आपल्याला दिसते की CYD मोठा आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये तेच म्हणलंय ना, कंस CYDची लांबी ही कंस AXBच्या लांबीपेक्षा जास्त आहे, म्हणजे बरोबर आहे. आता मेजरमेंट ऑफ कंस, आता मेजरमेंट म्हणजे काय की हा 60 डिग्री तर हा पण किती आहे 60 डिग्री, हा पण किती आहे 60 डिग्री, कारण की हा कोन कसा आला, केंद्रीय कोन आहे इतके ते त्यांची बेरीज असते, तर 60-60 डिग्री आली. आणि अँगल पण तो किती आहे 60-60 डिग्रीचाच आहे, म्हणजे पर्याय 3 व पर्याय 4 करेक्ट आहेत, पर्याय 2 पण करेक्ट आहे, चुकलाय कुठला, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघूया आपण. आता आकृतीत ओ वर्तुळ केंद्र असून AOB किती दिलाय 120, आणि आपल्याला काय दिलंय रेख AC आणि रेख DC कशात एकरूप आहेत. ही रेष आणि ही रेष कसे सारखे, म्हणजे हा जर त्रिकोण पकडला आपण हा त्रिकोण, तर हा कसला बनला, समद्विभुज त्रिकोण बनला, कारण की त्याच्या दोन बाजू कशात सारख्यात, म्हणजे हा अँगल आणि हा अँगल पण कसा आहे तर तो सारखाच आहे. आपल्याला कोणता अँगल विचारलाय DAC, तर DAC म्हणजे हा अँगल विचारलाय आपल्याला, ठीक आहे. आता हा किती आहे बघा, हा 120, हा 120 म्हणल्यावर हा आर्क पण 120, ह्या आर्कच्या अंडर कोणता आला कोण, हा आला 120, 120चा हा काय येईल निम्मा 60, हा काय येईल रेषीय जोडीतील कोन, ह्यांची बेरीज किती असते 180, 180तून 60 गेलं म्हणजे हा किती आला 120. आता हा 120 आला म्हणल्यावर ह्याची बेरीज आणि हा एक्स आणि हा एक्स, म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक 120 बरोबर किती आलं 180. 2 एक्सची किंमत किती आली 180 वजा 120 किती आली 60, 2 एक्स बरोबर 60, एक्सची किंमत आली 60 भागिले 2 30. आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8 बघा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा AB. आता आधी वर्तुळ काढून घेऊया आपण.
आता ही अशी एक जीवा आहे, ही अशी एक जीवा आहे, ठीक आहे. हे वर्तुळ केंद्र, इथून हे अंतर, हे अंतर आणि हे अंतर कसं आहे, सेम आहे. आपण व्यवस्थित काढूया. हे अंतर कसं आहे, सेम आहे, ठीक आहे. ओ ए बी सी आणि डी. AOB किती दिला आहे, AOB हा किती आहे पूर्ण. आता ही जीवा आपण त्यानंतर पुसलं तरी चालेल. बघा हे किती आहे 80 आणि आपल्याला काय म्हणलंय OCD, OCD म्हणजे हे पण जोडून घेऊया. आता लक्षात घ्या, ही काय आहे त्रिज्या, ही पण काय त्रिज्या, ही त्रिज्या, ही त्रिज्या, ठीक आहे. म्हणजे ह्या सगळ्या काय आल्या त्रिज्या. जर आपण बघितलं की AOB त्रिकोण AOB आणि त्रिकोण COD, तर आपल्याला असं दिसतंय की AO आणि CO सारखे, अँगल दोन्ही कसे आहेत सारखे आहेत. हा 80 म्हणल्यावर त्याचा ऑपोजिट अँगल पण किती आला 80 आणि ही बाजू कशी आली सारखी आली. आता हा 80 आला म्हणल्यावर इथं ह्या दोन बाजू कशा आल्या सारख्या. मग दोन बाजू सारख्या म्हणल्यावर हा एक्स आणि हा पण काय येईल एक्स येईल. मग आता मला सांगा, हा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती असते 180. हा 80 म्हणल्यावर ह्या दोन्हीची बेरीज किती आहे 100. मग दोन्हीची बेरीज 100 आणि दोन्ही कोन कसे आहेत समान आहेत, तर एका कोनाची बेरीज किती, एक कोन किती येईल 50 डिग्रीचा आणि हा पण किती येईल 50, 50 50 100 आणि हा 80. पर्याय क्रमांक 4 OCDची बेरीज आली, म्हणजे लांबी आली. पुढील प्रश्न बघू. पुढील पर्यायात कोणत्या कोनाची गुणोत्तरे दिली आहेत, त्यापैकी कोणते गुणोत्तर चक्रीय चौकोनाचे आहे. आता चौकोनाचे कोणाचे गुणोत्तर दिलेले आहे आणि चक्रीय चौकोन विचारला. आता चक्रीय चौकोन बघा काय असतो चक्रीय चौकोन. मी असं चक्रीय चौकोन काढला तर चक्रीय चौकोनात आपण काय शिकलेलो आहे, आपण नाव देऊया ABCD. आता आपल्याला माहिती आहे की B आणि D ची बेरीज किती असते, अँगल B अधिक अँगल D किती असते 180 आणि अँगल A अधिक अँगल C ची बेरीज किती असते 180. म्हणजे जे ऑपोजिट कोन असतात त्यांची बेरीज किती असते 180 डिग्री असते. मग मी असं म्हणू शकतो का अँगल B अधिक अँगल D बरोबर अँगल A अधिक अँगल C, मी असं म्हणू शकतो.
काय म्हणू शकतो मी की अँगल जे ऑपोजिट अँगलची पेअर आहे ती कशी असणार, दोन्ही 180 डिग्रीची, म्हणजे त्यांची बेरीज कशी असणार, समान असणार. म्हणजे मला काय बघायचं की एकाकडे एक ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज कशी आली पाहिजे, समान. म्हणजे 1 आणि 3ची बेरीज किती आली, 4, आणि 2 आणि 4ची बेरीज किती आली, 6. मला ती बेरीज कशी पाहिजे, समान पाहिजे. समान असेल तरच ते काय म्हणतात, चक्रीय कोन. 2 आणि 4ची बेरीज किती आली, 6. 3 आणि 5ची बेरीज किती आली, 8. 6 आणि 8 समान आहे का, नाही, म्हणून हे पण उत्तर नाही, हे पण उत्तर नाही. आता पुढे बघा, 3 आणि 5ची बेरीज किती आली, 8. 6 आणि 4ची बेरीज किती आली, 10. हे समान आहे का, हे समान नाही. 2 आणि 5ची बेरीज किती आली, 7. 4 आणि 3ची बेरीज किती आली, 7. हे समान आहे का, हो आहे, म्हणून उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. आता सोबत हा शेवटचा प्रश्न असेल बघा आजच्या लेक्चरचा. पुढील लेक्चरमध्ये आपण चॅप्टर 16वा आणि 16.1 घेऊन येत आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. प्रश्न बघूया आता आपण. बघा, सोबतच्या आकृतीत जीवा AB ची लांबी किती दिली आहे बघा, ही AB ची लांबी दिली आहे 16, म्हणजे ही लांबी किती आली, 8, ही पण आली 8. ठीक आहे. MP किती दिलंय, MP हे 4 दिले. ओ वर्तुळ केंद्र आहे तर त्रिज्या किती, म्हणजे इथपासून हे अंतर हे विचारलेलं आहे आपल्याला. ठीक आहे. हा कसला त्रिकोण झाला, हा काटकोन त्रिकोण झाला. हे रेडियस, मग हे किती येईल, आर वजा 4. आपण मागच्या एका प्रश्नामध्ये सेम टाईपचा प्रश्न सोडवलेला आहे. तर बघा काय येईल की आर वर्ग बरोबर आर वजा 4 कंसाचा वर्ग अधिक 8चा वर्ग. ठीक आहे. आपल्याला रेडियस काढायची, आरची किंमत R square is equal to R square minus 4 into 2 8 R plus 16 plus 64 R square minus R square plus 8R. आता हे बघा, हे दुसऱ्या बाजूला गेल्यावर काय होतं, चिन्ह बदलतं. 16 आणि 64ची बेरीज किती आली, 16 आणि 64ची बेरीज आली 80. हे आर स्क्वेअरला आर स्क्वेअर गेलं, 8 आरची किंमत किती आली, 80. आरची किंमत किती आली, 80 भागिले 8 म्हणजे किती आलं, 10. म्हणजे रेडियस किती आली, 10. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.